तारखा त्याच राहतात, तारखा त्याच राहतात, महिना तोच राहतो, वारही तेच राहतात, वर्ष मात्र बदलत जातं. जणू काही आयुष्यातलं एक पर्वच संपतं. नवीन वर्ष आलं की नव्या संकल्पना, नवे ध्येय, नवीन साध्य याची धडपड सुरू होते. Morning walk, diet, yoga, daily routine याची सांगड घालताना आपली मात्र नुसतीच धावपळ होत जाते. नवीन वर्ष चालू होतं, नवीन वर्ष चालू होतं, नवलाईचं आंदण घेऊन समोर उभं राहतं. 1 जानेवारीला सकाळी 6 वाजता फोनचा गजर वाजतो. 1 जानेवारीला सकाळी बरोबर 6 वाजता फोनचा गजर वाजतो. स्नूज न करता आपण पटकन उठतो, फ्रेश होऊन वॉकिंगला निघतो. 4-10 पावलं चाललं की बस बाई केवढी चालली आहे याचं फिलिंग येतं आणि उगाचच मग आपल्याला फिटबीट झाल्यासारखं वाटू लागतं. घरी येऊन सगळं नीट व्यवस्थित आवरतो, घरी येऊन सगळं नीट व्यवस्थित आवरतो, सगळं रुटीन सुरू होतं. बघा, म्हटलं होतं ना नवीन वर्ष झालं की माझं कसलं सगळं रुटीन लागेल याचा मात्र उगाचच टिमका मिरवत बसतो. लवकर झोपायची वाट बघताना एखादं आवडीचं काम मात्र नक्की करतो. मस्त चालू झालेलं असतं सगळं हे स्वतःलाच समजवतो. असे एकापाठोपाठ 9 दिवस निघून जातात. नव्याचे 9 दिवस कसे काय सरतात? शी बाई, तुमच्यामुळेच माझं रुटीन बिघडलं याचा पाढा मग सुरू होतो. नवीन वर्ष अजूनही नवीनच असतं, नवीन वर्ष अजूनही नवीनच असतं, आपलं रुटीन मात्र जुनं होऊन जातं. पण यातही मैत्रिणींनो एक होतं, उत्साहात का होईना आपण स्वतःकडे थोडं तरी लक्ष द्यायला लागतो. मी म्हणते, कशाला हवं नवीन वर्ष, कशाला हवा नवा महिना? रोजचाच दिवस स्वतःसाठी, इतरांसाठी आनंदाने जगून पाहाना. रोज आवडीचं एखादं तरी काम करा. 24 तासातला 1 तास स्वतःसाठी राखून ठेवा. नवीन छंद जोपासा, काहीतरी नवीन शिका. रोजच्या धावपळीत थोडा स्वतःसाठी वेळ मात्र नक्की काढा. सोडून द्यावं नव्या वर्षासारखं सगळं, सोडून द्यावं नव्या वर्षासारखं सगळ्याचं सरतेपण. झालं गेलं तिथंच ठेवावं, नव्याने सज्ज होऊन अनुभवावे निसटलेले सारे क्षण. कुठे आणि कितीसा हा पसारा, कुठे आणि कितीसा हा पसारा वर्षागणिक वाढतो की संपतो हेच उमगत नाही आणि मग वाढत जातो गुंतागुंत जगण्यातलाच सगळा पसारा. म्हणूनच शिकावं सरत्याकडून सोडून देणं, म्हणूनच शिकावं सरत्याकडून सोडून देणं, उगवत्याकडून स्वीकारणं. नव्या क्षितिजांची, नव्या वाटांची, निसटलेल्या क्षणांची, हरवलेल्या नात्यांची बसेल मग सुंदरशी घडी. मग बघा, रोजच नवा वर्ष, रोजच नवे हर्ष, रोजच नवा दिवस. मन भरून जगायला शिकवेल, आनंदात जगायला शिकवेल येणारं हे नवीन वर्ष, येणारं हे नवीन वर्ष. तुम्हा सगळ्यांना टीम बीइंग वुमनतर्फे नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा.